काम लावले आणि काय काम लावले ते तुमच्यासोबत शेअर करते. मी रुपाली स्वागत करते माझ्या एका फॅमिली व्हिडिओमध्ये. तर चला मॉर्निंगची टाईम आहे, आकाशला लावले इकडं घरामागं काम आणि काय काम आहे ते तुमच्यासोबत शेअर करीत आहे. असं खाली दाबून घ्यावं लागते रे कुदळ. आता दोन्हीच्या मध्ये दोन्हीच्या मध्ये एक लावून टाकायचं का हो? काय बी आता मेथी राहू कोथिंबीर.
ते मेथी इकडं लावायचं अशी साडी लावायचं
हा खाली बसतो लाकडं लावावं लागतात मग.
एका साईडला तिकडून साईडला लावायचं.
हा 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 इकडून जाळी इकडून साईडनं लावायचं ना. थोडासा खार घालायचा आहे. निबरले असताना लाल व्हायलात ना. हा वालाचं शेंग चांगलं हिरवा झाला की येईल. आता लागतात बघ शेंग त्याला. हे इथले फुलं द्या तीन चार काढून. हे घंटीची फुलं तोडा जराशी, पूजा करायची आहे. भरपूर फुलं येतात बघा ह्याला. वरचं झाड तोडलं म्हणून बरं झालं. आता बघा किती फुलं. ह्याची कटाई करावं लागते हो. कटाई केलं ना दाट होते हे झाड घंटीचं. आता कळ्या हे झाल्या ना की कटाई करा. ह्या बाया बाया येऊ दिल्या तर बरं आहे भाजीपाला, नाही तर काय नाही खरं. मध्येच चालले आता, मध्येच चालले. एवढं सगळं मोकळं पटांगणे पण त्यांना मध्येच जायचे.
भेंडी ते उकलून टाकून भेंडी.
ते ना भेंडी त्याला बघा ना कसले कुरमुटले कुरमुटले आले. तर कुऱ्याला जरासं आळं करा की इथं ठेव का. मग तिकडले कारले काढा जराशे, कारले ती भेंडी काढा.
तर जे आहे की नाही आकाशला आहे ना आता थोडंसं घरामागं आपलं प्लाट आहे ना, तर ते जे आहे ना साफ करायला लावतात, कारण मेथी जरासं कोथिंबीर असं लावायचं राहिले.
आकाश इथं ह्या चमकुराला जरासं गोल आळं कर बरं. इथला दोन पाण्यावरच किती झालं जरासं त्याला पाणी टाकलं ना चांगलं झालं का रे?
आणि आता की नाही आठ दिवस झालं भरपूर ऊन आहे, त्या कुदळीनं जरा मोकळं रान केलं ना मग एका दिवशी जे आहे की नाही तरकारी लावता येते आपल्याला काय लावायची ते.
तर चला आज आकाशनं की नाही सगळं शेत जे उकरून ठेवलंय. आता बघू ते लावणं कधी होतंय काय नाही. ते पेरणी आपली जसं की मेथी ते सगळं लावायचंय. आणि जेव्हा लावलं ना तुमच्यासोबत शेअर करीन. चला तर आपल्या तुळशीच्या लग्नाला झालेत आता चार पाच दिवस. आणि चार पाच दिवस आहे की नाही की दारातला मांडव बिलकुल काढत नाही. जसं की आपल्या कल्चरमध्ये लग्न झालं ना की चार पाच दिवस जे आहे की नाही मांडव असते आणि पाच दिवसाचं लग्न राहते. त्याच्यामुळं की नाही चार पाच दिवस जे आहे ना मांडव काढलेला नाही. तर आज जे आहे की नाही तुळशीचं आता सगळं सामान वगैरे काढून ठेवायचं आहे. आणि जसं की मंगळसूत्र मी काढीत नाही, जोडवे पण काढीत नाही, बाकीचं सगळं सामान जे आहे ना काढून घेत असते. तर आता सगळं जसं आकाशच्या घरामागं काम करायला आणि तिथून आले आता हे जे आहे की नाही वृंदावनाचं सगळं जे आहे ना बाकीचं सामान तर पूजेचं भरून ठेवणार आहे. आणि हे जे आहेत ना धाटा आणलेले ते काही गाय गाय येतात ना दारामध्ये, तर त्यांना जे आहे ना हे खायला टाकणार आहे.
ह्या वर्षीची खरी दिवाळी जी आहे की नाही तुळशीच्या लग्नापासून जे आहे ना दिवाळीची समाप्ती झाली आणि खूप छान अशी दिवाळी पार पडली. आणि तुमच्या सगळ्याची दिवाळी कशी गेली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला सकाळची पूजा वगैरे करून घेतली आणि मी आली टेरेसवर. आणि हे की नाही कोणत्या फळाची साल आहे ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याच्यापासून मला काय बनवायचं आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण काय बनवू शकतो हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मला ना आता ह्याचं एक मस्त अँटिक आयटम बनवायचं आहे घर घरामधल्यासाठी. आणि काय बनवणार आहे काय नाही ते येणारे व्हिडिओ जे आहेत ना त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेलच. तर व्हिडिओ जे आहेत ना नक्की पाहत जा. आणि चला सकाळी जे आहे की नाही हे आणले होते आणि मी की नाही ऑनलाईन स्प्रे मागवला होता, कारण ना मागं पावसाळ्यामध्ये की नाही एकदा दोनदा मी ह्याला वाळू घातलं होतं, पण कसं हे जरासं नम झाले झाले तर ऊन भरपूर पडलं होतं. तर मला आज ह्याला की नाही स्प्रे बी करायचा होता, जसं की नाही कलर स्प्रे मी मागवला आहे. तर मला कलर स्प्रे मारायचा होता ह्याला. आणि पहिल्यांदा जर आहे ना मी ह्याला आता व्यवस्थित नीट टाकले, कारण खालून जे आहेत ना ह्याला असं डोपे असल्यावानी तर जसे की खड्डे असल्यावानी तर ते सगळे जे आहेत ना असे उलटे करून मी सगळे वाळू घातले, तर कारण ना स्प्रे मारायला एकदम सोपं जातं आपल्याला त्याच्यामुळं. आणि इथं जे आहे ना सगळे जे असे उलटे करून घेतले तर इतकं छान आकाराचं फळ होतं की नाही. आणि त्याचे जे आहे की नाही वरचं हे साल आहे आणि खूप छान आहे. ह्याचे जे आहे ना भरपूर आपण असे आयटम बनवू शकतो. तो असंच जे आहे ना मी कोणते सामान घरामध्ये जे आहे ना डेकोरसाठी बनवत असते. तर चला सगळे जे आहेत की नाही इथं मस्त असे घा पालते घातलेले आहेत मी. आणि आता ह्याला मारून घेणार आहे मी स्प्रे. आणि कोणता स्प्रे आणलाय काय नाही ना ते पण बघा तुम्ही.
आणि बघा अशा प्रकारे जे आहे की नाही मी ह्याला स्प्रे मारून घेतला आहे एकदम जे आहे ना आपलं बाहेरून कसं कोणतं बी अँटिक पीस आणतो तसं लुक यावं म्हणून पूर्ण जे आहे ना मारले नाही, कुठं कुठं स्प्रे मारला आणि इतके सुंदर दिसायलेत ना ते. आता केल्यावर तर तुम्ही बघतालच काय बनवले मी ते. आणि इथं जे आहे की नाही आता हे बनवण्यासाठी मला ब्लू गन पाहिजे होती आणि सगळं जे आहे की नाही माझ्या घरी सगळं जे सामान आहे, जसं की काही पण बनवायचं म्हणलं ना शो आयटम, तर पूर्ण सामान जे आहे ना मी सगळं मागून ठेवलेलं आहे.
सगळं गड्डाच होऊन बसलाय की ते त्याच्यानंच ते होईना गेलं बघा.
आणि हे खूप दिवस झालं बघा गरमच होईना गेली आणि खूप असं प्रयत्न केले मी हिला नीट करायचे, पण माझ्याने काही झालीच नाही.
मी म्हणलं नाही तुम्हाला काहीतरी झालं मध्ये म्हणून, पूर्ण गोळाच होऊन बसलाय मध्ये. कसं जाईल फिटच होऊन बसते की निघते की नाही म्हणा आता हे
आणि खोलायचा प्रयत्न केला तर खोलाय गेलं नाही, कारण मध्ये जे आहे की नाही ही ब्लू गन जे आहे की नाही अशी जाम होऊन बसली होती आणि त्याचा पूर्ण असा गोळा तयार झाला होता, त्याच्यामुळे ती गरम पण होईना गेली आणि ती त्याची स्किप आहे ना ती पण मध्ये जाईना गेली.
सगळं जाम होऊन बसले होते गन. मध्ये काय फॉल्ट झालं काय नाही,
त्याच्यामुळं की नाही कोणतं काही बनवायचं काही सगळं सामान जे आहे ना तसं पेंडिंग पडले, कारण ह्यांना काही टाईम भेटेना गेला.
म्हणूनच हे करावं लागतं की.
आणि आज जे आहे ना मी म्हणलं मला जे आहे की नाही आता सामान बनवायचे घरामध्ये आणि त्यासाठी मला पाहिजे, तुम्ही हे मला नीट करून द्या म्हणलं तर त्याच्यामुळे मिस्टर जे आहेत ना जेवायच्या आधी जे ना स्वयंपाक वगैरे झाला होता माझा आणि जेवायच्या आधी ना सगळं जे आहे ना हे आधी करून देतो म्हणले, तर उकलायलाच इतका टाईम लागला की नाही त्याला खूप भरपूर असा टाईम लागला.
हा बाबा सगळं गड्डाच होऊन बसलाय की ते त्याच्यानंच ते होईना गेलं बघा. मी म्हणलं नाही तुम्हाला काहीतरी झालं मध्ये म्हणून, पूर्ण गोळाच होऊन बसलाय मध्ये. कसं जाईल फिटच होऊन बसते की निघते की नाही म्हणा आता हे सगळं जाम होऊन बसले होते गन.
आणि चला आज आहे शुक्रवार, तर मी केले होते मस्त इथं आप्पे, कारण मला करायचे होते डोसे, पण डोसे काही तेवढे कुणी खात नाही काय नाही. आप्पे जेत ना मला आणि माझ्या मुलाला खूप असे आवडतात. तर मग मी काय केलं त्याच्यामध्ये हिरवी मिरची कट करून टाकली, कांदा कट करून टाकला, कोथिंबीर कट करून टाकली आणि पिठाला की नाही जिऱ्या मोहऱ्याचं वरून तडका मारला आणि त्याचे एकदम सुपर असे इतके छान आप्पे बनले होते की नाही आम्ही दोघं जण खातो. हिच्या आकाशच्या डॅडीला काही बिलकुल आवडत नाही, त्यांच्यासाठी वांग्याची भाजी, भाकरी आणि जराशे आप्पे आणि थोडीशी चटणी जी आहे ना मी त्यांना सर्व केली ती. तर आजचा दिवस होता असा.
नाश्त्याचा पदार्थ आहे.
आलू घरात टफी तो आलू बघ बाहेर जाय, जा बाहेर जा, अरे जाय बाहेर जाय, बसू दे जरासं जाय. झालं ना जेवण? टफीचं जेवण झालं ना? चल जा जा. हो का टफी आले मध्ये आमचं. टफी टपू कशाला आला मम्मा ती तू? जा बाहेर जा, आलू बोलवायला जाय. असं बसलं ना की माया करायला येतात मध्ये आमचं टफी आलू. जा आलूला बघ कुठे आलू. टफू
काय म्हणायला लेकरू? मया करायची, मयाचे भुकेले प्राणी. थोडीशी मया केली की जेवायला टाकलं नाही तरी पोट भरते आणि माणसांचं पैसे दिल्यानंही भरत नाही. मया तर किती लावा, काहीच उपयोगाची नाही. जा बाहेर जा, जा मग झोपी जा, जा चल चल निघ निघ जा आता बाहेर जा. आता रात्रीची ड्युटी सुरू झाली आमच्या टफीन आलूची. Good night.